माझी ढवळी, माझी पौरी, माझी बाली, माझी बाली, बाली बाली कुणाची गाय मोत्याचा ताला खाय, ये बाबा मोत्याचा ताला खाय, ये बाबा हो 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 धवली हो. माझी धवली, माझी कोवळी, माझी ताली, माझी बाली, बाली बाली कुणाची गाय मोत्याचा ताला खाय, ये बाबा मोत्याचा ताला खाय, ये बाबा मोत्याचा ताला खाय. माझी धवली, माझी पौली, माझी ताली, माझी बाली, बाली बाली कुणाची गाय मोत्याचा ताला खाय, हे बाबा मोत्याचा ताला खाय, हे बाबा मोत्याचा ताला खाय, मोत्याचा ताला खाय, मोत्याचा ताला खाय. हो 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 धवली हो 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 पौली हो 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 हो. ओले सकाळपासून मी एकटाच बोल बोलतोय की काय? माझे थाले थवंगली गेले तरी कुठे? हम्म, या माझ्या थाल्या थवंगल्याने मला फतविलं की काय? वाकद्या नाही, बोबद्या नाही, लुडब्या नाही, कुणब्या नाही, गोंद्या नाही, शेंद्या नाही, थाल्या थवंगाल्याने मला वाटतं कदलतलेला दिसतोय. हम्म, सकाळपासून या माल्यानावरती थोतोत थोतोय, भूक लागली म्हणून थिदोली खाण्यासाठी. पण एका एका थवंगाल्याला हाक मारून बोलावणं महत्वाचं आहे, असं करायला हवं. प्रत्येकाच्या नावाने हाका मारणं महत्वाचं आहे. अरे वाकड्या, वाकड्या होते ना. अरे लुदब्या, लुदब्या होते ना. अरे कुंब्या, अरे कोंद्या, अरे शेंड्या, होले त्या. हे थाले मेले की काय? गेले कुठे? हम्म, थाले थवंगली तरी का आले नसती, तरी माझा एक थका थवंगली कितना मला फतविणार नाही, कितना या ठिकाणी आल्यावातून लहान नाही, हातात केलेला हवं. कितना त्या नावाने हाका मारायला हव्या. अरे कितना, अरे कान्हा, त्या नाही हो देत नाही. मग हे झाले. हा हा कितना येणार कथा हा कितना अलकला असणार गवलनी त्या लुगड्यात, गवलनी त्या घोलक्यात. या गवलनी तरी किती तावत, या कितनाचा हात लावल्याशिवाय त्यांना बोलत वाटत नाही. ह्या गवलनी कलेदा दही खा, त्या गवलनी कलेदा ताक खा, त्या गवलनी कलेदा दूध खा. सगळ्या गवलनी कले मागत फिरतो, मला काही देत नाही. मी आपला एकटा मालक खात असतो. हम्म आता आता करायला पाहिजे. अरे खवंगल्याने मला फसविलं काय? आता हा पेंद्या एकाही थवंगल्या समवेत बोलणार नाही, बोलणार नाही आणि बोलणार नाही. या ठिकाणी बतून राहणार, लुटून राहणार, फुगून राहणार, पण कुतनाला तरी कुतना संघ बोलणार नाही, हे सबूत बोलणार नाही. मुरली मनोहर रे माधव, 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 मुरली मनोहर माधव, मुरली मनोहर माधव, मुरली मनोहर माधव. श्री वत्सलांचल उदय विनाशन, श्री वत्सलांचल उदय विनाशन, दीनदया धर रे माधव, दीनदया धर रे माधव, मुरली मनोहर माधव, मुरली मनोहर माधव, मुरली मनोहर.
अरे पेंद्या, पेंद्या, अरे पेंद्या, पेंद्या. वा, एक सारखा मार्गाने मार्गक्रमण करतोय. साऱ्या गाईगुराला घेतला आणि पाणवठावर निघालो. तोच या भल्या मोठ्या वृक्षाच्या छायेखाली बसून राहिलेस. कळलं? पेंद्या, अरे पेंद्या, पेंद्या, काय चाललंय का तुझं? अरे तुझा परमप्रिय मित्र कृष्ण आलाय. अरे अरे अरे, काय रे, काय झालं? काय झालं? बोलणार नाही ठरवलं, एक शब्दही बोलायचा नाही. पण माझा स्वभाव फार वेगळा आहे. तुला बोलतं गेल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. बोल, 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 बोल.
बोल बोल, तुम्ही झाल्या थवंगल्याने मला फटका झाला. पकडला गेला, कैतीत पकडला.
थालेदन मला फतवितात.
पण मला सांग,
हा पेंद्या दादा भला घेतला म्हणून थालेदन मला फतविता तुम्ही.
रुसून का रुसून का बसला?
हं काय लुटून तुझ्या मुले बदलो काल नाही कसलं काल?
हा, याला कारण आहे. अरे बरेच दिवस झाले. ती राधा ना, राधा म्हणाली कृष्णा एक क्षणभर तरी माझ्या सदनी ये.
हं काय हे
नाही कसं म्हणायचं?
तू लाधाबाईकडे गेलेला?
राधेच्या सदनी गेलो आणि काय झालं माहित आहे?
ओले पण
नाही दादा.
अनेकदा त्यांना नाव घेऊ नको, त्याचं नाव तो माझ्या कपलातच जातो.
का रे का?
वाईट वाटतं मला, राग येतो.
अरे अनय दादा, अरे अनय दादा की नाही?
मुतकून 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 मला नव्हता वाटतो. अरे मला मारलं त्याने, एका जागा थिल्लक ठेवली नाही, माल माल मारिलं मला.
अरे ऐकून घे, अनय दादा पाटील झाला.
ए अनेदाला पाटील झाला केव्हा?
हा
अनेदाला पाटील झाला म्हणजे लाधाबाई पाटलन झाली.
पाटलं
पाटलन नव्हे, पाटलन पाटलं पाटीलाची पाटलन ती झाली.
ऐकलं. पण मला सांग,
हे ओले पण या थलवात ती वंता मादिले ती
तिचं नाव घेऊ नकोस. ती कृष्णावर प्रेम करते, ती माझ्यावर प्रेम करते, तिच्यावर तू लक्ष ठेवायचं नाही.
हे अरे पण मला वाटत होत हे मला हे एक डोळा मारलेला ती आता आता मारलेला हाता आता मारलेला हाता आता मारलं पाठ पडलेलं पाठ पडली.
अरे डोळा मारणार, तुला डोळा फोडणार होती. कारण तुला एक दिवस वाटलं मला कृष्ण बनव, वनितेच्या सदनी जाणार आहे.
हम्म हा तू त्याला बनावत कितनो.
तुला मी कृष्ण बनवला, वनितेच्या सदनी गेला, मोडक्या हात हाती लागला, वनिता उठली आणि पेंड्याची पाठ फुटली.
हा माल माल मारलं मोलकात, पहिल्यांदा पहिल्यांदा मोलकात भेटला नाले.
पण मला सांग, बघ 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 वर बघ वर बघ, अरे किती वेळ झाला,
तुले बाबले तुले नाले मातेने आले तुझ्या मुले उतील झाल्या. केव्हापासून मार्गापर्यंत करतो तुझी मला खूप भूक लाग.
मलाही भूक लागली. आज राधेनं सुद्धा काही दिलेलं नाही. राधा म्हणाली
या ए फिरवली फिरवली या घोंगलीत आहे फिरवली. ए मला नाही मला नाही घोंगलीत घोंगलीत आहे.
कुठे
इकडे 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 हे बघ हे बघ हे बघ काल काल काल. अरे केव्हा पातून सांगतोय तुला वालक पले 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 काय बघ तरी उगलून.
थांब रे, नाही पडणार रे. काय नाही सर, पहाटे पहाटे ते बघ बैस.
अरे वा केव्हा पातून भूक लागले केव्हा एकदा सांगे.
आईनं काय दिलं?
अरे काय दिलं?
शिळी भाकर, चटणी वगैरे वगैरे.
अरे आज चटणी भाकल दिली नाही, आज झुणका भाकल दिली नाही, आज पुली भाजी दिली नाही, आज लाडू दिला नाही, आज काहीच दिलं नाही.
काय झालं? काही नाही, लाडू सुद्धा नाही, काही नाही तर मी जातो.
हे था तरी तुला आम्ही तिदोरी आणले.
काय दिलं? काय आणलंय?
अरे आमच्या भागामध्ये ना केलीचा घर पिकलेला थगली केली वडिलांना खाऊन टाकली, दोन थिल्लक राहिली.
सारी खाल्ली, दोन शिल्लक राहिली,
आईला म्हटलं आज या दोन केल्यावरती आम्ही दोघं जण लहान दोन बघ मधून मग थोड गाती थोलायच्या ठवाई तुला आहे थोल.
दोनच आहे. सोड सोड सोड, अरे सोड रे. बर, काठी सोडायचा सवय मला आहे आणि तू काही कमी आहेस.
किती गाती आहेत बघ, गाती किती आहेत बघ.
अरे बापरे, अठरा गाठी.
मग अरे आतला गातीचं महत्व तूच सांगितलेलं
याला कारण आहे. अरे तुझ्या नशिबी अठरा विश्व दारिद्र्य आहे आणि ते दारिद्र्य दूर करण्यासाठी या तुझ्या कर्माच्या गाठी,
म्हणून आता घालते गाठ थोल थगल्या गाती थोलून टा काय थोलल्यात हात थोलल्यात तरी काय होत नाही ले.
या तुझ्या कर्माच्या गाठी अठरा गाठी,
हलू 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 हलू
किती गाठीवर गाठी, गाठीवर गाठी, गाठीवर गाठी, गाठीवर गाठी.
गातीवर गाती गातीवर गाती गातीवर गाती गातीवर गाती गातीवर गाती.
वा वा, तरी नशीब आम्ही दोघे भाग्यवान आहोत, कारण त्यानं दोन तरी शिल्लक ठेवले
किती गळका झालं नाले ही फुला. मग दोन दोन तिल्लक ठेवली, एक तुला एक मला.
तुझ्यासाठी.
आज याच्यावरती बागवायचं.
भूक लागली, आता जास्त वेळ बोलत राहण्यापेक्षा लवकरात लवकर.
ही गुला ख्याती थिदोली
अरे दोरी कशाला दोरी?
दोली नावेले ही दो ली.
आता तुझ्या एका हाताने तुला काय जमत?
एका हातानं थोलता येत नाही नाले, तोलता येत नाही.
तोला सुद्धा येत नाही तुला.
कसं तोलणार?
असं बोलायचं आहे बा, असं.
एक अनमोल ही
हे काय
गुला ख्याती थिदोली
शिदोरी
लाना हुनती मदला प्याली, लाना हुनती मदला प्याली.
तळाईपेक्षा प्रिय गाडगे ना. चैन पडे ना मुळी, चैन पडे ना मुळी, भूक लागली भारी रे
आहा भारी आभा
रे का भाकल तू शिळी, रे का भाकल तू शिळी, चैन पडे ना मुळी, चैन पडे ना मुळी,
भूक लागली भारी आभा
भारी रे रे
हलीले आभा मम कलिता
करी करिता
कलिता तो कलिता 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 हातीता हातीता मम कलिता घात केले दुधाथवे वनमाली, दुधाथवे वनमाली पडे नाम.
करिता हा हा वनवाळी चैन पडे ना मुळी, चैन पडे ना मुळी, भूक लागली भारी
हो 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 हो.
चैन पडे ना मुळी, चैन पडे ना.
ए.